हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनल तुमचे मनापासून स्वागत. चला आपण आज एक नवीन रेसिपी ट्राय करूया. तर सर्वात अगोदर एक वाटी तूप घेतलं, त्यात एक वाटी बेसन घेतलं आणि त्यातून अर्धा वाटी मी रवा घेतलेला आहे. चला मस्त तूप टाकून घेतलं, बेसन रवा दोन्ही टाकून घेतलं, छानपैकी भाजायला सुरुवात केली. बेसन रवा तोपर्यंत भाजते तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही अगोदर किती ड्राय होतं ना, आता एकदम मस्तपैकी असं ओलसर झालेलं आहे आपलं बेसन रवा. मस्तपैकी भाजून भाजून याचे मस्त असं सैलसर होणार आहे आणि याचा कलरसुद्धा बघू शकता तुम्ही चेंज होत चाललेला आहे. त्यासोबतच याचं टेक्चरसुद्धा जे आहे ते सुद्धा व्यवस्थित होत चाललेलं आहे. त्यासोबत तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढं ह्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालं याचं ते सुद्धा बघा. बघू शकता तुम्ही मस्त याचा असं खमंग वास सुटलेला होता. ह्या प्रोसेसला मला जवळपास 20 ते 25 मिनिट लागलेले आहेत. असं मस्त असं भाजून भाजून छान कलर चेंज होईपर्यंत भाजायचे. बघू शकता तुम्ही याचा कलर आता आणखीन डार्क होत गेलेला आहे. कधी कधी आपण करायला जातो एक होतं एक, असं खूप वेळा होत नाही, कधीतरी होतं. पण कधीतरी एखादी गोष्ट फसल्याशिवाय सुद्धा ती आपल्याला येत नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आता आणखीन छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे आपल्या बेसन पीठ रवाला. आणि ह्या स्टेजपर्यंत येईपर्यंत मला 19 मिनटं लागलेली आहेत. आणि आता मी यात एक वाटी साखर टाकलेली आहे, पिठी साखर. आणि मस्त आता हे सुद्धा एकदम कोरडं भुसभुशीत झालेलं आहे. हे सुद्धा साखर टाकल्यानंतर त्याला साखरेलासुद्धा छान मेल्ट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पुढे याची प्रोसेस कशी आहे. छान असं एकदम डार्क कलर होणार आहे याचा. बघू शकता तुम्ही याचा कलरसुद्धा चेंज होत गेलेला आहे. मस्त असं टेक्चर बघू शकता तुम्ही, छान झालेला आहे. याचा कलरसुद्धा आणखीन चेंज झालेला आहे. आणि खरं सांगायला गेलं तर पहिल्यांदा काहीतरी केलं आहे आणि काहीतरी मिस्टेक झाली असं कधी होत नाही. आणि मस्तपैकी याचा विलायची टाकली याच्यामध्ये, विलायचीने खूप छान फ्लेवर आला याला. आणि माझ्या मुलाने तर ही चॉकलेट म्हणूनच खाल्ली बर्फी खरं म्हटलं तर. मी याला छान सेट करून घेतली आहे डब्यामध्ये. आणि खरं म्हटलं तर फ्रीजमध्ये ठेवायला नव्हते पाहिजे, मी ही फ्रीजमध्ये ठेवली अर्धा एक तास आणि त्यानंतर ही इतकी कडक झाली का ती तुटायला फुटायला नावच घ्यायना नाही, चाकूनी पण नाही कशानेच नाही. चला या खायला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.